कळवट हिंदू काय असतो हे बाळासाहेबांनी आम्हाला शिकवलंय. विरोधकांनी आया बहिणींना लाज वाटेल असं वक्तव्य केलं आहे. नेमकं काय म्हणाले पत्रकार परिषदेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे मालवण तालुका प्रमुख हरी खोबरेकर.
छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद घेऊन, बाळासाहेबांचा आशीर्वाद घेऊन सन्माननीय या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय वैभवजी नाईक हे आज रिंगणात आहेत आणि या रिंगणात, उमेदवारीच्या रिंगणात उतरल्यानंतर विजय होणार हा निश्चितच आहे आणि समोरचा उमेदवार निलेशजी राणे यांचा पराभव सुद्धा या ठिकाणी निश्चित. परंतु आज आम्हाला आनंद कोणत्या गोष्टीचा असणार आहे, तर या ठिकाणी या दोन वर्षाच्या कालखंडामध्ये शिवसेना पक्ष या ठिकाणी फूट पाडण्यात आली. या फुटीनंतर अनेक आघात आम्हा शिवसैनिकांवर या ठिकाणी करण्यात आले. म्हणजे आमचा धनुष्यबाण चोरणं असेल, आमचं नाव चोरणं असेल, कोर्टाच्या अनेक ससेमिरे असतील, आमची कार्यालय कार्यालयांवर कब्जा मिळवणे असेल, ही सर्व खतखत आज या ठिकाणी आमच्या मनामध्ये आहे आणि त्यामुळे आज सर्व शिवसैनिक एक दिलाने एक मताने या ठिकाणी काम करतायत आणि विजयापर्यंत जाण्याचं काम करतायत. आज मात्र विरोधकांना या ठिकाणी निश्चित सांगेन की आज मी या मतदारसंघामध्ये फिरताना एक गोष्ट जाणवली की ते धनशक्तीचा वापर करतायत, परंतु तुळशी समोर उभं राहून देवदेवतांच्या ज्या ठिकाणी आपण मूर्त्या ठेवतो त्या ठिकाणी हात ठेवून तुम्ही सांगा आम्हाला मतदान देणार का, ही करण्याचा वेळ आज या ठिकाणी विरोधकांवर आलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी ते संपूर्ण हलून गेलेले आहे. आज विकासाच्या मुद्द्यावर कोणी बोलत नाही, विजनच्या मुद्द्यावर बोलत नाही. गेले सहा वर्ष त्यांचे वडील केंद्रात मंत्री असून, खासदार असून या ठिकाणी या मालवण तालुक्यासाठी, या कुडाळ मालवणसाठी त्यांनी काय आणलं हे ते सांगत नाही. तर या ठिकाणी फक्त हिंदू आणि हा मुद्दा घेऊन या ठिकाणी ते चालतायत. खरं तर कडवट हिंदू काय असतो हे बाळासाहेबांनी आम्हाला शिकवलंय. स्वाभिमानाने हिंदुत्व काय असतं हे आम्हाला त्यांनी शिकवलंय आणि तेच हिंदुत्व आज या ठिकाणी सर्व लोकांमध्ये जाताना आम्ही त्या पद्धतीने त्याचा वापर करतो. आज भाईसाहेब गोवेकरांसारखे निष्ठावंत शिवसैनिकांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही या ठिकाणी काम करतोय आणि हे काम करत असताना आमदार साहेबांनी गेल्या पंधरा वर्षाच्या कालखंडामध्ये जनतेची सेवा करण्याचं काम केलं, जनतेमध्ये पोहोचण्याचं काम केलं. त्याचमुळे आजचा जो प्रतिसाद या ठिकाणी आमदारांना मिळतोय तो त्याच पद्धतीचा मिळतोय. परंतु समोरच्या उमेदवारांनी काय केलं, राडे करण्याचं काम केलं, शिवीगाळ करण्याचं काम केलं, आया बहिणींना लाज वाटेल अशा पद्धतीचं भर व्यासपीठावर वक्तव्य त्यांनी त्या ठिकाणी केलं. असे उमेदवार या ठिकाणी तुम्हाला चालणार आहेत का, हा आमचा मतदारांना या ठिकाणी प्रश्न आहे. आज अनेक ठिकाणी ते फिरून गेलेत, परंतु त्या ठिकाणी उद्घाटन केलीत, परंतु आजही ती कामं अस्तित्वात या ठिकाणी सुरू झालेली नाही. ही आज आज या ठिकाणी वस्तुस्थिती आहे. आज आमदार साहेबांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, सर्वसामान्यांचे, गृहिणींचे जो जो घटक या ठिकाणी या सिंधुदुर्गच्या आणि या कुडाळ मालवणच्या मतदारसंघाशी निगडीत आहे, मग तो वाळू वाळूवाले असतील, चिरेखनीवाले असतील, अनेक प्रश्न, मच्छीमारांचे सुद्धा अनेक प्रश्न या ठिकाणी सातत्याने मांडत राहिले, ते सोडवण्याचं काम केलं. त्या पद्धतीचे विधिमंडळामध्ये प्रश्न मांडून या ठिकाणी कशा पद्धतीचं आयुध विधिमंडळातलं जे असतं त्या जी आर मध्ये बदल करण्यात आला आणि ते न्याय मिळवून देण्याचं काम गेल्या दहा वर्षामध्ये या आयुधांच्या माध्यमातून, सभागृहाच्या माध्यमातून निश्चितपणे केले. आज वेळोवेळी किनाऱ्यावर जाताना सुद्धा समुद्रात जाऊन जरी संघर्ष करावा लागला तर तो स्वतः वैभव नाईक यांनी त्या बोटीवर चढून त्या ठिकाणी केलेला आहे. समोरचे उमेदवार मात्र क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करतायत, एसीत बसून त्या ठिकाणी वल्गना करतायत की आम्ही मच्छीमारांचे प्रश्न सोडवतोय, मच्छीमारांसाठी हे करतोय, मच्छीमारांसाठी ते करतोय, परंतु एसीत बसून हे प्रश्न सुटले जात नाहीत, जाणून घेता येत नाही. तर त्यासाठी स्वतः त्या रणांगणात उतरावं लागतं. मच्छीमारांची सुखदुःख, शेतकऱ्यांची शेतात उतरून ती शेत शेतकऱ्यांची सुखदुःख. आज आंबा बागायतदार असतील तर त्यांचे ते आंबा बागायतमध्ये जाऊन त्या ठिकाणी त्यांचे प्रश्न, फळमाशी असेल, काय असेल, त्यांचा जो होणारा जो काय त्रास आहे ते प्रश्न या ठिकाणी सातत्याने आमदार साहेबांनी पूर्ण केले. आज तोक्ते वादळाच्या वेळी सुद्धा स्वतः रस्त्यावर उतरून आमदार साहेब हे लोकांसाठी काम करत होते. कुणाच्या घरावरचे पत्रे उडून गेले होते, कुणाचे माड पडले होते, कुणाच्या घरावर झाडं पडली होती, ही स्वतः त्या ठिकाणी बाजूला करत होते, त्या ठिकाणी साधन सामुग्री लावून. परंतु त्यावेळी मात्र निलेश सन्माननीय निलेश राणे, सन्माननीय नारायण राणे यांच्यापैकी कोणीही त्या ठिकाणी दिसलं नाही. असेल तर त्यांनी त्यावेळेचा त्यांचा फोटो व्हायरल करावा, ते फोटो व्हायरल करू शकणार नाही. फक्त पाहणी करायची, घोषणा करायची, परंतु केंद्र शासनाचा एक रुपयाचा निधी सुद्धा तोक्ते वादळाच्या वेळी ते आणू शकले नाही. ही या ठिकाणी वस्तुस्थिती आहे. आज ज्यावेळी फयान वादळ झालं त्या फयान वादळाच्या वेळी साडेचार कोटी रुपये मच्छीमारांना मंजूर झाले होते. हेच सन्माननीय राणे साहेब या ठिकाणी या महाराष्ट्र राज्याचे पुनर्वसन मंत्री होते, परंतु त्या ठिकाणी असलेल्या अटी शिथिल करू शकले नाहीत आणि ते संपूर्ण साडेचार कोटी रुपये या ठिकाणी पुनश्च एकदा सरकार दरबारी जमा झाले. त्यामुळे मच्छीमारांना यांनी काय केलं हे ते सांगत आहेत. आज एनसीडी धारकांच्या घरावर बँकांच्या जप्ती आणण्यासाठी त्या ठिकाणी जात आहेत, परंतु गेल्या पाच सहा वर्षाच्या कालखंडामध्ये एनसीडी धारकांचा प्रश्न एकदाही या ठिकाणी सन्माननीय राणे साहेबांनी या ठिकाणी सभागृहामध्ये मांडला नाही. ही वस्तुस्थिती या ठिकाणी आहे. शेतकऱ्यांना विविध पद्धतीने त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे यासाठी सातत्याने मग पीक विमा विम्याचे पैसे असतील, अन्य पैसे असतील, यासाठी प्रयत्न केला गेला. परंतु या ठिकाणी सन्माननीय निलेश राणे असतील, सन्माननीय नारायण राणे असतील, यांनी हे काम या ठिकाणी केलेलं या ठिकाणी दिसत नाही. त्यामुळे कुडाळ मालवणच्या मतदारसंघाने या ठिकाणी ठरवलेलं आहे की आपला वैभव पुन्हा एकदा त्या विधानसभेमध्ये आपल्या हक्काचा वैभव त्या ठिकाणी दिसला पाहिजे. आणि जर आपले वैभव नाईक या ठिकाणी निष्ठेने चाळीस गद्दार या ठिकाणी गेले असताना निष्ठेने आपल्यासोबत राहिले, यासाठी आपण त्यांच्या पाठीशी राहिलं पाहिजे. शेवटी निष्ठा, पक्ष हा ध्येय धोरण या सर्व गोष्टींची सन्माननीय आमदार वैभव नाईक हे एक मताने एक दिलाने जनतेसोबत राहिलेले आहेत. परंतु समोरच्याची मात्र अशा पद्धतीचं ज्या पद्धतीने तुम्ही बघत असाल तर या ठिकाणी पक्ष हा आपल्या राणे कुटुंबासाठी असला पाहिजे. मग त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला तेव्हा सुद्धा आपल्या मुलांना आणि त्यांनाच मोठं करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी आपला स्वतःचा पक्ष काढला त्यावेळी सुद्धा स्वतः उमेदवारी घेऊन त्या ठिकाणी केला. म्हणजे ज्या ज्या वेळी आपली भूमिका चांगली असेल त्यावेळी फक्त आपल्याला घ्यायचं, आणि ज्यावेळी पडती बाजू असेल, आता गेल्या वेळी पडती बाजू होती, सत्ता नव्हती, तर रणजी आमचे सहकारी मित्र रणजितजी देसाई यांना सीट दिली. परंतु आज जसे दारोदारी फिरतायत, जसं आपल्या मुलासाठी फिरतायत, तसे दारोदारी त्या कार्यकर्त्यासाठी सन्माननीय नारायण राणे या ठिकाणी फिरताना दिसले नव्हते. ही मात्र बाब या ठिकाणी सत्य आहे. त्यामुळे फक्त राणे कुटुंब आपली मुलं, आपण, आपला परिवार, आपली नातवंड याच्यासाठी काम करतंय. आणि आमदार वैभवजी नाईक साहेब आपली जनता, सर्वसामान्य घटक, मच्छीमार बांधव, शेतकरी बांधव, वाळू व्यावसायिक, आंबा व्यावसायिक या सगळ्यांसाठी काम करताना, सर्व घटकांसाठी काम करताना आमदार साहेब दिसत आहेत. त्यामुळे या मालवण कुडाळच्या मतदारसंघाने या ठिकाणी त्यांची मशाल ही निशाणी, त्यांची जी मशाल ही निशाणी आहे, या मशाल निशाणीवर भरघोस असं मतदान करण्याचं या ठिकाणी निश्चितपणे ठरवलेलं आहे. आणि येणाऱ्या वीस तारीखला त्याच पद्धतीने ते मतदान करतील. आमदार साहेबांना जास्तीत जास्त मताधिक्याने या ठिकाणी कुडाळ मालवणचा पुन्हा एकदा आपला वैभव हा विधानसभेवर पाठवण्यासाठी सर्व लोक या ठिकाणी सज्ज झालेले आहेत आणि ते येणाऱ्या तेवीस तारीखला विजयाचा गुदळ गुलाल उधळण्यासाठी या ठिकाणी निश्चितपणे येतील. परंतु माझं सर्व शिवसैनिकांना आव्हान की हीच वेळ आहे, जो न्याय न्यायालयात मिळाला नाही तो न्याय मिळवण्याची, आज जनतेच्या कोर्टात जाण्याची हीच आजची वेळ आहे. आपला धनुष्यबाण ज्यावेळी चोरला, आपला पक्ष या ठिकाणी फोडला, पन्नास पन्नास खोके घेऊन या ठिकाणी ज्या पक्षाच्या माध्यमातून ही पक्षफोडी झाली, ज्या गद्दारांनी आपलं धनुष्यबाण चोरून, आपलं नाव चोरून उद्धव साहेबांना या खुर्चीवरून पाय उतार केलं, तो न्याय मिळवण्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्याने, प्रत्येक शिवसैनिकाने आणि प्रत्येक मालवणवासी आणि कुडाळवासियांनी आपल्याला भरघोस मतदान करून सन्माननीय वैभवजी नाईक साहेबांच्या मशाल या निशाणीवर भरघोस मतदान करून आपल्याला पुन्हा एकदा आपल्या आमदार साहेबांना आमदार करायचं आहे. अनेक गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करतील, आज हा नाराज आहे, उद्या तो नाराज आहे. आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी एक दिलाने, एक विचाराने आणि आमदार साहेबांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा विजयाची हॅट्रिक करण्यासाठी या ठिकाणी सज्ज झालेलो आहोत. त्यामुळे कुठच्याही अफवांवर या ठिकाणी विश्वास ठेवू नका. एक दोन कुठेतरी या ठिकाणी इकडे तिकडे गेलेत तरी सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी विचलित होऊ नका. आपला पक्ष सन्माननीय उद्धव साहेबांना, बाळासाहेबांना जे आपण वचन दिलंय, जी आपण शिवतीर्थावर शपथ घेतलेली आहे की मी माझा आमदार निवडून आणणार, पुन्हा आमदार सन्माननीय उद्धव साहेबांना मुख्यमंत्री करणार, ही शपथ आपण पूर्ण करण्यासाठी सर्व शिवसैनिकांनी आज एक दिलाने, एक विचाराने, एक मताने फक्त मशाल चिन्हावर मतदान कसं होईल यासाठी प्रत्येकाच्या घरोघरी फिरून, प्रत्येकाच्या दारोदारी फिरून या ठिकाणी मशाल या चिन्हावरच मतदान कसं होईल, मशाल या चिन्हावर कसं मतदान होईल, मशाल या चिन्हावर कसं मतदान होईल याच्याकडे आपण लक्ष देऊया. आणि एवढंच सांगून तुम्हाला सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी मी या ठिकाणी शुभेच्छा देतो की जास्तीत जास्त पद्धतीने तुम्ही लोकांपर्यंत पोहोचा, मशाल ही चिन्ह या ठिकाणी लोकांपर्यंत पोहोचवा. आमदार वैभव नाईकांची निशाणी ही मशाल आहे, हे लोकांपर्यंत पोहोचवा. सर्वसामान्यांची निशाणी या ठिकाणी मशाल आहे, मच्छीमारांची निशाणी या ठिकाणी मशाल आहे, बागायतदारांची निशाणी मशाल आहे, शेतकऱ्यांची निशाणी या ठिकाणी मशाल आहे, सर्व मालवणवासी आणि कुडाळवासीय या संपूर्ण सिंधुदुर्गाची निशाणी या ठिकाणी मशाल आहे. आणि ही क्रांतीची मशाल या ठिकाणी पेटवूया आणि आमदार साहेबांना पुन्हा एकदा विधानसभेवर पाठवूया, विजयाची हॅट्रिक करूया, एवढंच सांगतो आणि या ठिकाणी तुम्हाला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.